नमस्कार मित्रांनो, मी केतन कदम, प्रवास केतनच्या या युट्यूब चॅनलवर मित्रांनो तुमच्या सर्वांचं साईमय स्वागत करतो. मित्रांनो, सर्वांना साईराम आणि सर्वप्रथम सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, आज लक्ष्मीपूजन, लक्ष्मीपूजनचा औचित्य साधून मित्रांनो आज आपण दोन ठिकाणी भेट द्यायला जाणार आहे. त्या दोन ठिकाणी भेट देण्याचं एकमेव कारण म्हणजे सुरुवातीला कळालंच असेल तुम्हाला, या दोन ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेल्या दोन किल्ल्यांची एक सुंदर अशी रचना केली. पहिली रचना म्हणजे मित्रांनो सुंदर असा आपला सातपुडा बिल्डिंग मध्ये तोरणा किल्ला बांधलेला आहे आणि आपण ज्या बिल्डिंग मध्ये राहतो म्हणजे एम एल बिल्डिंग मध्ये मित्रांनो प्रतापगडाची रचना केलेली आहे. पण ह्या दोन किल्ल्यांची माहिती जाणून घेण्यासाठी आपण स्वतः त्या किल्ल्यांना बघायला जाणार आहोत, त्या किल्ल्यांना भेट देणार आहोत. त्यांची माहिती ज्या लहान मुलांनी, ज्या मुलांनी, ज्या मंडळाच्या मुलांनी ज्या ज्या किल्ल्याची रचना केली आहे त्यांच्याकडून ही पूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहोत. आणि ह्या पंधरा वीस दिवसाचा जे काय बांधण्याचं त्यांचे कष्ट होते आणि बांधण्याचा काय हेतू होता ते त्यांच्याकडून आपण जाणून घेणार. तर सर्वप्रथम आपण आलोय ते म्हणजे सातपुडा बिल्डिंग मध्ये भेट देण्यासाठी आलेलो, तोरणा किल्ला बघण्यासाठी आलेलो. तर चला डायरेक्ट किल्ला भेट जाऊया. व्हिडिओला अजून लाईक शेअर कमेंट केली नसेल तर लवकरात लवकर लाईक शेअर कमेंट करून घ्या आणि बेल आयकॉनची घंटा देखील वाजवायला घ्या विसरू नका. चला डायरेक्ट किल्ला बघायला जाऊया. तर नमस्कार मित्रांनो, आता आपण आलो ते म्हणजे आपल्या सातपुडा सोसायटीमध्ये आलो आणि सातपुडा सोसायटीमध्ये येण्याचं एकमेव कारण म्हणजे व्हिडिओच्या सुरुवातीला तुम्हाला कळालंच असेल, इथे सुंदर असं सिंह म्हणजे आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेल्या एका सुंदर अशा गडाची इकडे रचना केलेली आहे. त्या गडाबद्दल आता आपल्याला आपल्या सातपुड्यामध्ये राहणारा रहिवासी, कारण या मुलांनी पहिल्या दिवसापासून ते आतापर्यंत पूर्ण ह्या किल्ल्याची पूर्ण छोट्या गोष्टीपासून ते मोठ्या गोष्टीपर्यंत याची पूर्ण रचना ह्याला सर्व पूर्ण माहिती आहे. तर तोच आपल्याला शुभम आज आपल्याला या सातपुडा किल्ल्या सातपुडा सोसायटीमध्ये बांधलेल्या आपल्या सिंहगडबद्दल माहिती सांगणार. तर मित्र, काय सांगशील याच्याबद्दल?
नमस्कार, अ, सगळ्यांना शुभ दीपावली. पहिली गोष्ट म्हणजे तर आम्ही हा किल्ला एक महिन्याच्या आधी बांधायला चालू केलेला. पहिली गोष्ट म्हणजे अ, किल्ला बांधताना आम्ही लोक पहिला तर त्याची रचना वगैरे बघतो आणि आम्ही अ, असं ठरवलं की आता तिसरं वर्ष आहे आमचं, तर आम्ही असं ठरवलं की पहिला आम्ही रायगड बांधला, आता नंतर तोरणा, मग आता सिंहगड. तर महाराजांचे एक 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 गड कव्हर कव्हर करत आम्हाला तीनशे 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 प्लस गड आपल्याला कव्हर करायचे. तर त्यानुसार आपला तिसरा किल्ला आता सिंहगड बांधलाय. स्टार्टिंग मध्ये तर आम्ही पहिला तर माती जमा करण्याचं सगळ्यात मेन इम्पॉर्टंट, आणि माती आपल्याला सहजासहजी इकडे कुठे मिळत नाही मुंबईमध्ये. तर आपल्या इकडे म्हणजे गोरेगावमध्ये आहे, तर आम्ही लोक आधी पहिला माती घ्यायला जातो तिकडे. माती आणली, माती आणल्याच्या नंतर मग मॅप मॅप करतो आम्ही.
मॅपिंग केल्यानंतर मग आम्ही मॅपनुसार दगड वगैरे अरेंज करून मग माती भिजवून ती माती लावतो. माती लावून झालं की सगळ्यात मेन काम असतं तटबंदी लावायचं. तर तटबंदी लावणं म्हणजे तर शाडू मातीमध्ये काम करायचं असतं. तर कसं आहे, काही मुलांना एक्सपिरियन्स आहे पण काही मुलांना एक्सपिरियन्स नाहीये.
अनुभव
तर शा- शा- शाडू माती कशी परफेक्ट मळली ना प्रॉपर बसते, नाहीतर मग त्याला चुरे पडतात मध्ये मध्ये. तर तो खूप एक मोठा टास्क आहे किल्ला बांधण्यामध्ये. तर शाडू मातीचं काम आम्ही कम्प्लीट करतो, तटबंदी बांधून घेतो. नंतर लास्टला फक्त भुसा टाकायचा आणि मेन कसं कलरचा हात लागला लास्टला मग भुसा आपला लाकडाचा असतो ना, त्याला थोडा कलर वगैरे टाकून मिक्स करून मग लास्टला तो भुसा मारून मग तो माउंटन इफेक्ट होतो. तर आम्ही दरवर्षी तर किल्ल्यावरती मेन फोकस आमचा किल्ल्यावरती पण असतो, पण मागच्या वर्षीपासून आम्ही असं ठरवलं की नुसता किल्ला नाही, बाजूची सजावट पण आपण थोडी वेगळी करू. तर मागच्या वर्षी आम्ही असं दाखवलेलं की फक्त बाजूला जो राजवाडा टाईप फील दिलेला, यावर्षी आम्ही लोक मेघडंबरी दाखवले. महाराजांचं सिंहासन जिकडे होतं ना रायगडावर, तिकडे एक मेघडंबरी बांधली, आठ बाजूनी ती अस- अशी असते मेघडंबरी. आम्ही तिथे प्रतिकृती तयार करायची इथे प्रयत्न केलेला आहे. तर तो पण आमचा एक मेन आकर्षण आहे यावर्षी.
आता किल्ला किल्ला आपला सिंहगड किल्ला बनवलेला आहे. सिंहगड किल्ल्यामध्ये तू काय काय दाखवलेलं आहे?
सिंहगड किल्ल्यावरती मेन म्हणजे तर अ, आकर्षण हे आहे की तीन गेट होते. म- मा- जसं आपण तानाजी पिक्चर मध्ये बघितलेलं, तीन जे गेट होते ना, ते तीन गेट आम्ही इकडे दाखवलेले आहेत.
महाराजांनी. हा
तर अ, आपण या किल्ल्यावरती असं दाखवायचा प्रयत्न केला आहे की अ, आपण तानाजी मूवी मध्ये बघितलं असेल तीन किल्ला, तीन गेट होते, तर ते तीन गेट आपण दाखवायचा इकडे प्रयत्न केला आहे. दुसरी गोष्ट म्हणजे तानाजी मालुसरे यांचं स्मारक सुद्धा सिंहगडावरती आहे, तर ते पण आपण त्याची प्रतिकृती तिकडे तयार केलेली आहे.
ओके.
अ, आणि अ, लोकमान्य टिळक यांचा हे सुद्धा तिकडे सिंहगडावरती वास्तव होता त्यांचा, तर त्यांचा सुद्धा एक वेगळा बंगला आहे, तर तो पण आपण दाखवला आहे. त्याला वरती ग्रीन रूफ आहे, तर ते पण आपण दाखवायचा प्रयत्न केलेला आहे. प्लस राजाराम महाराजांची समाधी पण सिंहगडावरती होती, तर ते पण आपण दाखवायचा इथे प्रयत्न केलेला आहे.
तर मित्रांनो बघितलं याचा संपूर्ण अभ्यास म्हणजे शून्याच्या गोष्टीपासून ते पूर्ण हंड्रेड पर्सेंट कसं द्यायचं काम मित्रांनो सातपुड्याच्या आपल्या सर्व मुलांनी केलेलं आहे आणि खरंच अभिमान वाटतो, कारण का ज्या आपण संतोष गोरेगावमध्ये राहतो तिथे अशा मुलं आहेत. महाराजांबद्दल एवढं प्रेम, कारण का कारण का महाराजांबद्दल जर प्रेम असेल तरच मित्रांनो ही रचना एवढी सुंदर प्रकारे दाखवली जाते. तर मी आजूबाजूला जी रचना केलेली आहे त्याची संपूर्ण तुम्हाला माहिती आहे. शुभम, अजून काय सांगशील किल्ल्याबद्दल?
अ, मला एवढंच सांगायचं की आप- आपल्या या परिसरात मध्ये म्हणजे गोरेगाव वगैरे साईडला किल्ले वगैरे कमी प्रमाणात बघायला भेटतात.
कमी प्रमाणात
जसं की डोंबिवली वगैरे साईडला ना हे किल्ल्यांचं खूप जास्त असतं.
दिवाळीला ते जास्त आहे.
हा, तर मग मी असं ह्या व्हिडिओ थ्रू अपील करू शकतो की आपल्या एरियामध्ये म्हणजे गोरेगाव वगैरे ह्या साईडच्या एरियामध्ये पण आपण किल्ले बांधावे आणि महाराजांचा इतिहास सर्वांपर्यंत पोहोचावा.
चला,
आणि आम्ही दरवर्षी काय करतो, जो किल्ला आम्ही बनवतो ना तोच आम्ही नंतर किल्ला झाला की लगेच तो व्हिजिट करायला जातो, ट्रेक करायला जातो.
क्या बात है,
सो आमची ती एक कल्पना असते की आपण जो किल्ला बनवायचा तो आपण बघून पण यायचा.
क्या आता काय
सो आम्ही ह्या वर्षी सुद्धा आता किल्ला तेवीस तारखेपर्यंत आहे, चोवीस तारखेला आम्ही लोक जातोय सिंहगडावरती.
क्या बात आहे. म्हणजे मित्रांनो बघितलं, याच्या आधी त्यांनी रायगड बनवला होता, तोरणा बनवला होता आणि ह्यावेळी त्यांनी सिंहगडची रचना केली आहे. तर सिंहगडची रचना करताना मित्रांनो त्यांनी संपूर्ण अभ्यास देखील केला. अभ्यास करून त्यांनी रचना स्वीकारली देखील, म्हणजे महाराजांचा किल्ला बनवला देखील. आणि पुन्हा हा महाराजांचा किल्ला बनवल्यानंतर चोवीस तारखेपर्यंत आता व्हिडिओ थोडी आपली लेट येईल, पण हा किल्ला बघितल्यानंतर त्या किल्ल्याचा अजून आतमधून अभ्यास करण्यासाठी लोक दुसऱ्या तिसऱ्या दिवशी पुन्हा दिवाळी झाल्यानंतर त्या किल्ल्याला व्हिजिट करतात, त्या किल्ल्यावरती जाऊन आपण खोलवरती अभ्यास करतात. मित्रांनो अजून काय पाहिजे? तर खरंच शुभम खूप सुंदर अशी माहिती दिली आणि असंच अं, महाराजांची माहिती सर्व मुलांकडे सर्व लोकांकडे पोहोचत राहावी ही तुझ्या म्हणजे तुझ्याकडे मी विनंती करेन की तुझ्यामुळे आपल्या सोसायटीमुळे ती किल्ल्यांची काय रचना असते, किल्ल्यांची काय माहिती असते आपल्याकडे पोहोचत असते. तर मित्रांनो आता आपण आलो तर म्हणजे आपण ज्या बिल्डिंगमध्ये जातो ॲक्मे हिल बिल्डिंग नंबर एक, इथे देखील आपल्या ॲक्मे हिल युवा समितीच्या काही मित्रमंडळींनी देखील सुंदर असं म्हणजे छोट्या कलाकारांनी एक सुंदर असं किल्ल्याची रचना केली आहे. त्या किल्ल्याचं नाव म्हणजे मित्रांनो प्रतापगड किल्ला. हा प्रतापगड किल्ला रचताना ते वीस पंधरा दिवस काय त्यांनी स्ट्रगल केला, त्यांनी काय अभ्यास केला, हे आता आपण या छोट्या मुलांकडूनच ऐकून घ्या. तर भाऊ काय सांगशील आणि हा कसा किल्ला बनवला, कस काय सांगशील माहिती?
आम्ही हा हा आमचा पहिला वर्ष आहे. किल्ला सर्व अ, सर्व माणसांना इतिहास कळायसाठी बांधला आणि आम्हाला ही पंधरा दिवसांची मेहनत या सगळ्या पोरांची होती. आणि आम्ही पहिला इथे चॉकनी रांगे रांगे काढून घेतली प्रतापगडची, मग विटा लावल्या, दगडा लावली, मग गोणी टाकल्या त्याच्यावरती आणि मग माती चालून माती लावल्या त्याच्यावरती आणि पुतले पुतले तर बोलायला गेलं तर पुट्ट्याचे त्यावरती प्रिंट लावून आम्ही लावले. आम्हाला अ, पुतले लय लांब लांब भेटत नव्हते म्हणून आम्ही प्रिंट घेऊन लावले. सर्व पोरांची इथे मेहनत होती. सर्वांनी एकजूट होऊन हा किल्ला बांधलाय. आणि हे
तर मित्रांनो खरं खूप सुंदर अशा प्रकारे किल्ला बांधलेला आहे आणि किल्ल्याच्या बाजूला बघू शकता एक मंदिर देखील त्यांनी रचलं. मंदिराबद्दल काय सांगशील बाबू?
हे मंदिर तुळजाभवानी आईचं आहे, जे प्रतापगडवरती असायचं, महाराजांनी बांधलेलं, तर त्याच्यामुळे आम्ही इथे मंदिर बांधलं. ते फुट्याचं त्याच्यावरती सिल्वर पेपर टाकलंय. ते मंदिर आम्ही म्हणजे पूर्ण गडाचा इतिहास कळायसाठी बांधलंय.
तर मित्रांनो खरंच म्हणजे त्यांनी साधा फक्त गडच नाही रचलेला आहे, तर त्यांनी छोट्या छोट्या वस्तू देखील दाखवल्या. म्हणजे काही जण शेती वगैरे करतात, आपल्या आजूबाजूचा परिसर वगैरे दाखवला. कारण प्रतापगड तुम्ही बघितला असेल, प्रतापगडाच्या पायथ्याशी सर्वजण राहत असतात, आपला म्हणजे तिकडे बांधव काय राहत असतात, ते लोक शेती वगैरे देखील करतात. बैलगाडी चालताना वगैरे दाखवलेलं आहे, बाजूला मंदिर दाखवलं, मंदिराचं तुळजाभवानी आईचं स्वरूप देखील त्यांनी दाखवलेलं आहे. खरंच ह्या लहान कलाकारांकडून एवढं काय शिकायला भेटलं आणि यंदाचं त्यांचं पहिलं वर्ष मित्रांनो. आणि हे सर्व करताना आपल्या मंडळाने अजून तुम्हाला कोणी मदत केली की कोणी आयडिया दिली तुम्हाला इकडे?
आम्हाला खूप करून तर तीन जणांनी मदत केली आहे. एक तर अंजली पालशेतकर, ही खूप अशी छान साडी घातलेली आहे देवीला, आणि दुसरे ते आहेत मिस्त्री मिस्त्री काका. मिस्त्री काका त्यांनी आम्हाला गडाचे गाईड सांगितले आणि गड कसा बनवायचा नीट. आम्ही पहिला गड बनवलेला, बट तो जरा चुकलेला, म्हणून मिस्त्री काकांनी ते गाईड सांगून आम्हाला नीट करवलं. आणि एक आहे ते सुशांत नेमन. नेमन साहेबांनी पण लय मदत केली, तेल वगैरे आणायला, दिवे वगैरे आणायला आणि महाराजांच्या पुतळ्यावर शॉल, हार वगैरे सगळं सुशांत नेमननी. आणि बाबू दिवेकर, बाबू दिवेकरनी स्पीकर आणि लाइटिंगचं कनेक्शन आम्हाला दिलं.
तर मित्रांनो, बघितलंच, आपल्या बालकलाकारांनी जो किल्ला रचलेला आहे त्याच्यासाठी आपले ॲक्मे युवा समितीचे जे काही सदस्य आहेत, म्हणजे मी तुम्हाला व्हिडिओच्या नवरात्रीमध्ये पण सांगितलं होता, या समितीमध्ये असे उपक्रम केले जातात, फक्त मोठेच नाही तर हे बालकलाकार देखील एक नवीन काहीतरी उपक्रम दाखवण्याचा प्रयत्न करत असतात. आणि त्यांनी यंदाचा पहिल्या वर्षी आपल्या शिवाजी छत्रपती शिवाजी महाराजांचा सुंदर असा प्रतापगडाची एक रचना रचून, आता ही रचना जी दाखवली तुम्ही, ही दरवर्षी आता तुम्ही चालू ठेवणार ना?
हा.
तर बघितलं मित्रांनो, ही रचना जो, कारण का मगाशी देखील त्यांचं वस्तू खूप सुंदर प्रकारे त्यांनी दाखवण्याचा प्रयत्न केला. तर यांच्या बनवताना जर काही क्लिप्स असतील ना माझ्याकडे, तर मी व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करेन. तर व्हिडिओ थांबवण्याची इकडे वेळ झालेली आहे. खूप सुंदर अशा दोन किल्ल्यांची आपण माहिती आज घेऊन आलो. पहिला किल्ला म्हणजे आपला तोर सिंहगड किल्ला, त्याच्यानंतर आपण अं, प्रतापगडाला भेट दिले. तर खरंच खूप सुंदर अशी माहिती भेटली. मी देखील दाखवण्याचा काही प्रयत्न केला. आपल्या गोरेगाव संतोषनगर पहिल्यांदा काहीतरी नवीन असे उपक्रम करायला भेटले. ते व्हिडिओ तिथं थांबवतो. व्हिडिओ आवडला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. बेल आयकॉनवरती घंटा देखील वाजवायला विसरू नका. बाकी भेटा पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत take care, bye, Sairam, thank you.